नमस्कार, आज आपण बनवत आहोत खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. ही वडी फक्त 10 ते 20 मिनिटांमध्ये तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे ही वडी आठवडाभर चांगली टिकून राहते. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. ओले खोबरे अर्धी वाटी, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, तीळ, 1 टीस्पून जिरे, चवीनुसार मीठ, 1 टीस्पून हळद, एक पूर्ण वाटी भरून बेसन पीठ आणि ही एक जुडी कोथिंबीर साफ करून स्वच्छ धुवून अशा प्रकारे चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून दिली. आता ही कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, मी इथं कोथिंबीरीची पानं पानं न वापरता त्याच्या देठांचा सुद्धा वापर केलेला आहे आणि या पद्धतीनं बारीक अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता आपण वडीसाठी लागणारे वाटण वाटून घेऊयात. आता एका मिक्सर जारमध्ये आपण हे सगळं ओलं खोबरं घालून घेऊयात. जर तुमच्याकडं ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबऱ्याचा सुद्धा इथं वापर करू शकता. आणि जर तुमच्याकडे या कोथिंबीर वडीमध्ये खोबरंच वापरत नसाल तर तुम्ही हा पार्ट स्किप देखील करू शकता. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्यात. या इथं मी वापरलेल्या मिरच्या खूप तिखट आहेत, त्यामुळं 5 ते 6 मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला जास्त तिखट लागत असतील तर या ठिकाणी प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर 1 टीस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि या सगळ्याची आपण भरड अशी पेस्ट बनवून घेऊयात.
आता जिरे.
कोथिंबीर वडी बनवण्यासाठीचं वाटण आपलं इथं तयार करून झालेलं आहे. पाहू शकता मी इथं वाटण जरा जाडसरच वाटून घेतलेलं आहे. याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा हे वाटण तयार करून घ्या. चला तर आता सर्वात आधी आपण कोथिंबीर वडीसाठी लागणारं पीठ तयार करून घेऊयात. त्याआधी मी इथं घातलेलं आहे कोथिंबीरीमध्ये 1 चमचा पांढरे तीळ. हे तीळ घालणंसुद्धा ऑप्शनल आहेत, पण जेव्हा आपण कोथिंबीर वडी तयार केलेली जेव्हा आपण तेलामध्ये तळतो तेव्हा या तिळांचा स्वाद एकदम खरपूस असा मस्त लागतो, त्यामुळे शक्यतो तीळ घालाच. त्यानंतर आपण जे ओलं वाटण तयार करून घेतलं होतं ते संपूर्ण यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये वरून आपल्याला काहीच ॲड करायची गरज नाही, कारण का यामध्ये प्रमाणामध्ये आपण मिरची वापरलेली आहे, मीठ वापरलेलं आहे, हळद आणि जिरे हे सगळं या वाटणातच वापरलेलं असल्यामुळे एक्स्ट्रा असं वापरायची काही गरज नाही. त्यानंतर मी इथं घालत आहे 4 चमचे बेसन पीठ. आपण इथं एक मोठी कोथिंबीरची जुडी वापरलेली आहे, त्यामुळे आपल्याला इथं एक मोठी वाटी बेसन पीठ लागणार आहे. चला तर मग पीठ आता आपण व्यवस्थित मळून घेऊयात.
आपल्याला इथं प्रमाणामध्येच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण का आपली कोथिंबीरसुद्धा ओली आहे आणि आपण जे मसाला वाटलेला आहे त्यातसुद्धा पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्याला इथं जास्त पाण्याची गरज लागणार नाही. अंदाज घेऊन घेऊन आपण इथं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. इथे पीठ मला जरा घट्टच वाटत आहे, त्यामुळे उरलेलं सगळं बेसन पीठ आता मी इथं वापरणार आहे. इथपर्यंत पोचला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरच जे असलेलं छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, मी जेव्हा नवीन रेसिपीचा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तो व्हिडिओ सर्वात आधी तुम्ही पाहू शकता. आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. थोडंसं पाणी घालून घेऊयात. ज्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला होता त्याच भांड्यामध्ये मी अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून त्याला लागलेला मसालासुद्धा वाया जाणार नाही. पिठाचा गोळा आता एकजीव तयार होत चाललेला आहे. वडीसाठी लागणारं पीठ आपलं आता व्यवस्थित तयार करून झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये या प्रकारची चाळणी तर असतेच. याच चाळणीचा आपल्याला वडी स्टीम करण्यासाठी उपयोग करायचा आहे. सर्वात आधी या चाळणीला आपण तेलाने सगळ्या बाजूने ग्रीस करून घ्यायचं आहे, कारण आपण या वड्यांच्या चाळणीमध्ये जेव्हा आपलं पीठ थापून घेऊ आणि ते स्टीम होईल तेव्हा आपल्या वड्या व्यवस्थित अशा वरच्यावर न चिकटता निघाल्या पाहिजेत. त्यासाठी आपण इथं आधीच तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर वड्यांसाठी जे आपण तयार करून घेतलेलं पीठ आहे ते सगळं पीठ या चाळणीमध्ये घालून पसरून घेऊयात. व्यवस्थित सगळ्या बाजूने एकसारखं आपल्याला पीठ पसरून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये व्यवस्थित कोथिंबीर वड्यांचं बॅटर पसरून झालेलं आहे. त्यानंतर एका साईडला मी स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं. पाणीसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. जेव्हा आपण एखाद्या स्टीमरमध्ये सतत पाणी उकळायला ठेवत असतो त्यामुळे त्याचा बॉटम खराब होतो, पाणी उकळल्याचे डाग पडलेले असतात. ते डाग घालवण्यासाठी किंवा ते डाग पडू नये त्यासाठी अर्धे लिंबू कट करून नेहमी खाली पाण्यामध्ये टाकायचे. त्यामुळे आपला नेहमी स्टीमर एकदम स्वच्छ राहील, कसलेही पाण्याचे डाग पडणार नाहीत. आता ही कोथिंबीर वडी आपण 10 ते 15 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरती आणि 10 मिनिटांनंतर लो फ्लेमवरती स्टीम करून घेऊयात.
10 ते 15 मिनिटांनंतर आपण झाकण खोलून पाहूयात आपली कोथिंबीर वडी शिजलेली आहे की नाही ते. मस्त अशी वाफाळलेली कोथिंबीर वडी शिजून तयार झालेली आहे. ही शिजली आतपर्यंत ही शिजली आहे की नाही हे कळण्यासाठी आपण चाकूने आतमध्ये हिला चेक करून पाहणार आहोत. चाकू जर आपला क्लीन निघत असेल सगळ्या बाजूने तर समजून जा की आपली कोथिंबीर वडी व्यवस्थित आतपर्यंत शिजलेली आहे. पाहू शकता आपली कोथिंबीर वडी एकदम परफेक्ट अशी शिजून तयार झालेली आहे. आता हिला आपण पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. तुम्ही पाहू शकता आपली वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता एका सुरीच्या साहाय्याने आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्ही कोथिंबीर वडी कुठून बनवायला शिकला, तुमच्या आईच्या हातच्या किंवा तुमच्या आजीच्या हातच्या तुम्ही वड्या खाल्लेल्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची आई, आजी कशा प्रकारे त्या वड्या बनवतात, त्याची टेस्ट कशी असते हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी त्या कमेंटला नक्की रिप्लाय देईल. आणि हे सुद्धा कळवा की तुम्हाला पुढचा रेसिपीचा व्हिडिओ कुठला बघायला आवडेल. तर पाहू शकता आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि त्या काढताना सुद्धा एकदम क्लीन निघालेल्या आहेत आणि याची जाडीसुद्धा तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूने एकसारखी आहे. आता आपण या वड्या तळायला घेऊयात. वड्या आपल्याला डीप फ्राय करायच्या आहेत, त्यासाठी एका कढईमध्ये मी चांगलं तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं. तेल चांगलं गरम झालंय. आता एक एक करून आपण या सगळ्या वड्या या तेलामध्ये सोडून देऊयात आणि चांगल्या गोल्डन कलरवरती क्रिस्पी अशा तळून घेऊयात. जर तुम्ही याच पद्धतीने वड्या बनवत असाल तर या वड्या तुमच्या 8 ते 15 दिवस फ्रीजमध्ये टिकून राहू शकतात आणि तुम्हाला हवं तेव्हा त्या काढून तळून खाऊ देखील शकता. दोन्ही बाजूने आपल्याला या वड्या चांगल्या गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायच्या आहेत. वड्या चांगल्या आपल्या गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून झालेल्या आहेत. आता या वड्या आपण बाजूला प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर या पद्धतीने आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये गरमागरम कोथिंबीर वड्यांचा आस्वाद घ्या.